झी मीडियावर आज आपण पाहणार आहोत मीरा भाईंदर मधला सर्वात मोठा पर्दाफाश. होय, देशातून इंग्रज राजवट गेली असली तरी मीरा भाईंदरमध्ये अजूनही इंग्रजांच्या ईस्ट इंडिया कंपनीसारखा कायदा चालतो. झी मीडियानं DNA या विशेष कार्यक्रमातून या लगान वसुलीचा पर्दाफाश केलाय. मीरा भाईंदरमध्ये कोणाला जमीन खरेदी करायची असेल, कोणत्या प्लॉटवर घर बांधायचं असेल, जुन्या इमारतीची पुनर्बांधणी करायची असेल तर त्यांना the estate investment company नावाच्या कंपनीला कर द्यावा लागतो. 150 रुपये प्रति स्क्वेअर फुटापासून ते 500 रुपये प्रति स्क्वेअर फुटाच्या हिशोबानं ही कर वसुली केली जाते. पुनर्विकासासाठी सरकारी विभागांचं ना हरकत प्रमाणपत्र लागतं. मात्र मीरा रोडच्या परिसरामध्ये या सोसायटीला इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीकडून ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागतं. कंपनीचं ना हरकत प्रमाणपत्र असल्याशिवाय महसूल विभागही जमीन खरेदी विक्री व्यवहाराला मान्यता देत नाही. होय, या कर वसुली विरोधात विधानसभेत देखील आवाज उठवण्यात आला होता. मात्र या प्रकरणी कायदेतज्ञांचा सल्ला घेऊन कारवाई करण्याचं आश्वासन महसूल मंत्र्यांनी दिलंय.
मीरा भाईंदर वासियों को अब तक पता नहीं था कि स्टेट इन्वेस्टमेंट होता क्या है. जब अभी यहाँ पर जब रीडेवलपमेंट का मुद्दा महानगर पालिका ने यहाँ पे निकाला कि भाई यहाँ शहर की पूरी बिल्डिंगें रीडेवलप करनी है, तो जब सोसाइटी वाले जाते हैं बिल्डर के पास तो बिल्डर बोलता है कि स्टेट इन्वेस्टमेंट का इतना खर्चा हमको आता है, तो उसका भार सारा सोसाइटियों वालों पे वो लोग डाल रहे हैं.
समजा रिडेव्हलपमेंटसाठी देणार त्यावेळेस आम्हाला पर स्क्वेअर फीटला जो पण हा चार्जेस आहे तो आमच्यावरती येणार आहे, जे आम्हाला कधी माहीतच नव्हतं आणि अजून किती भरलं जात आहे. आणि त्यामुळे ते पैसे जर त्यापेक्षा महानगरपालिकाला मिळाले तर रोड डेव्हलपमेंट वगैरे हे चांगले आमचे रस्ते वगैरे होतील, आम्ही सुविधा वगैरे भेटतील. आणि हा जो पैसा जातोय कुठे जातोय ते कोणाला माहीत नाही आम्हाला.
हे टोटली चुकीचं आहे. तर त्या बिचाऱ्या लोकांची काय चूक याच्यामध्ये? बिल्डराने बिल्डिंग बांधून लोकांना विकली आणि आता 50-60 वर्ष ते लोक राहिलेत आणि आता ते बिल्डिंग मोडकळी झाली, ती बिल्डिंग आता आपल्याला नवीन बनवायची आहे, तर त्यावेळी हा लगान देणं हे चुकीचं आहे.